उपस्थित मान्यवर शोकाकुल भगिनी आज आमचे कुटुंब प्रमुख आमचे वडील आणि आपले सर्वांचेच कुटुंब प्रमुख आपल्यातून गेले तिच्या दुःख मध्ये फक्त बेनके परिवारच नाही पण तालुक्यातल्या प्रत्येक गाववाडीतला व्यक्ती आणि महाराष्ट्रातले अनेक त्यांच्याबरोबर काम केलेल्या व्यक्तींना झालं के आणि गेल्या दहा दिवसामध्ये अनेक लोक आमचं सांत्वन करण्यासाठी भेटून गेलेले वल्लभ शेठ बेंके साहेबांची कीर्ती किती होती हे सर्वांना माहिती आहे आणि अनेक वक्त्यांनी इथं बोलून दाखव ज्या दहा दिवसामध्ये अनेक लोक आम्हाला भेटून जायचे आणि बेंके साहेबांबद्दल त्यांचे अनुभव सांगायचे न ऐकलेले लपलेले पैलू बेंके साहेबांचे जेव्हा कानावर आले तेव्हा नेतृत्व करत असताना एखादा नेता काय काय करत असतो या सगळ्या गोष्टी आम्हाला तिथं ऐकायला मिळाल्या ऋण निर्देश कसं करावं हा माझ्यासमोर एक प्रश्नच आहे तुम्ही जे पूर्वीपासून जे बेणके साहेबांना आमच्या कुटुंबावर प्रेम केले ते ऋणातून कितीही शब्दात जरी व्यक्त केलं तरी ते मुक्त होऊ शकत नाही एकोणीसशे पंच्याऐंशी साली वल्लभशेठ बेंके साहेबांना शरद चंद्रजी साहेबांच्या आशीर्वादाने या तालुक्याची नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर सातत्याने विजय होऊ नये पराभव साहेबांनी कायम बेंके साहेबांना आमच्या कुटुंबाला प्राधान्य देण्याचं काम केलंच आहे आणि दोन हजार चारला जेव्हा ते निवडून आले त्यापासून आजीदादांची साथ या तालुक्याच्या विकासाला वल्लभशेठ बिंके साहेबांच्या नेतृत्वाला आणि त्यानंतर मी दोन हजार चौदाला उभा राहिलो पराभव झाला दोन हजार एकोणीसला निवडून आलो तेव्हा दोन्ही म्हणजे साहेबांचं पण आणि दादांचं पण हे खूप मोठा आशीर्वाद मार्गदर्शक म्हणून कायम आपल्या सर्वांच्या पाठीमागे ते उभं राहिलेले आहे एवढं प्रेम तुम्ही सर्वांनी केलेलं आहे हे प्रेम तुम्ही जेव्हा करतात तेव्हा वल्लभशेठ बेनके साहेबांची जी शिकवण आहे की तालुक्यातल्या जनतेच्या प्रति आत्मसमर्पण आपलं कर्म म्हणजे तालुक्यातल्या लोकांची सर्वसामान्य जनतेतली सर्व जाती धर्मातल्या लोकांची सेवा करणे सेवाच हा आपला धर्म आहे आणि त्या सेवेच्या माध्यमातून आपण पुढे गेलं पाहिजे ही शिकवण बेनके साहेबांची आम्हाला कायम राहिली मला अजूनही तो दिवस आठवतोय एकदा लोकसभेच्या उमेदवारी म्हणून आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण म्हणून पक्षांतर्गत जेव्हा चर्चा चालायच्या तेव्हा मंगलदास बांधल एकदा बेनके साहेबांकडे आले म्हणले अतुल उभा करा वल्लभ त्याला सांगितलं की माझ्या बापाने कधी मला सांगितलं नाही तू उभा राहा आणि मी त्याला सांगणार नाही तर त्यांनी ठरवायचं आणि तू नको इथं येऊ आमच्या येतात असं गमतीने बोलायचं त्यांचा तो स्वभाव होता आणि अशीच त्यांची भाषा असायची आणि जेव्हा मी पहिल्यांदा निवडून निवडणुकीला दोन हजार चौदाला उभा राहिलो तेव्हा साहेबांची तब्येत बरी नव्हती हो साहेबांच्या बरोबरीने अनेक आने, तरुण सहकारी म्हटले की की साहे आता साहेबच उभे राहिले पाहिजे नसून उभे राहत तर मग आता आपल्याला अतुलला उभं करण्याशिवाय गत्यंतर नाही मला ते म्हणाले उभा तर राहतोय निवडून येशील पडशील काय माहीत नाही पण एकदा उतरला तर माग फिरायचं नाही लोकांच्यासाठी काम करत राहायचं आणि म्हणून ते सेवा आपण हातात धरला दोन हजार एकोणीस ला आपण सर्वांनी प्रेम केलं ऋण निर्देश करून या प्रेमातून उतराई आम्ही होऊ शकत नाही आमच्या कुटुंबाने आणि आमच्या जवळचे जे सहकार्य त्यांनी असं ठरवलेलं आहे की पुढच्या एक वर्षाभर सर्व आपल्या तालुक्यातले ज्येष्ठ नागरिक असतील महिला असतील शिक्षण क्षेत्रामध्ये बेनके साहेबांनी काम केलं ते शिक्षण क्षेत्रामध्ये असेल वारकरी संप्रदाय असतील आमचा आदिवासी बांधव असेल मुस्लिम बांधव असतील बौद्ध समाज बांधव असतील इतर सर्व जातले असतील या सगळ्यांच्या प्रती कुटुंबाच्या वतीने कृतज्ञता सोहळा हे वर्षभर आयोजित करायचे आणि त्या वर्षभरामध्ये बेनके साहेबांच्या वर प्रेम जे दाखवले ते प्रेमाचं एक प्रतीक म्हणून आम्हाला काहीतरी करायचं आणि म्हणून ते आम्ही ते करतच राहणार आहे पुढे जा जुन्नार तालुक्याच्या जनतेच्या हितासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून आणि पुढं नेण्याच्या दृष्टिकोनातून प्रामाणिकपणे आपले जे जे करता येईल ते केलं गेलं पाहिजे आम्हाला लहानपणी हॉस्टेलला टाकलं तिन्ही मुलांना वयवर्ष चार होत आई रडायची सगळे कुटुंबातले म्हणायचे काही मुलं जड झाली का तिकडे हॉस्टेलला टाकलं पण ते म्हणायचे नाही राजकारणाचा लवलेश त्यांच्या पर्यंत आलं नाही पाहिजे सुशिक्षित झाले पाहिजे सुसंस्कृत झाले पाहिजे आणि कॉलेज जीवन संपून जेव्हा इथं आलो तेव्हा म्हणले चारित्र्य जपलं पाहिजे तालुक्याची सेवा करायची हे आम्ही वल्लभशेठचे वाक्य आम्ही कधी विसरणार नाही आणि त्यांनी आम्हाला जे घडवले या तालुक्याचा विकास हा होतच राहील कुणी आमदार झालं कुणीही लोकप्रतिनिधी झाला तो विकास करणारच आहे पण तालुक्याची संस्कृती आणि तालुक्याची पुढची पिढी ही चांगली कशा पद्धतीने घडेल याचं भान माझ्यासह आपण सर्वजण एकत्रितपणे वल्लभशेठ बेंके साहेबांच्या विचाराने पुढे जाण्याची भूमिका आपण निश्चित प्रकारे ती घेऊयात आम्ही कुटुंब या तालुक्यातल्या जनतेसाठी आम्ही काही संस्थांशी चर्चा केलेली आहे अत्यंत अल्प दरात सर्व आरोग्यावर उपचार होईल पर क्यातल्यापासून सगळ्या गोष्टी असं एक चॅरिटेबल हॉस्पिटल आम्ही उभं करण्याचा आमचा मानस आहे पुढच्या दोन तीन वर्षामध्ये ती उभं करून या तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेची सेवा कशी करता येईल ते आम्ही करणार आहे या तालुक्यामध्ये राजकारणातच काम केलं पाहिजे असं नाही पण समाजकारण पहिलं देह डोळ्यासमोर ठेवून आणि तालुक्याच्या हितासाठी जे जे करता येईल त्या दृष्टीने पुढं जाण्याचं काम मी आणि आमचे सर्व सहकारी भविष्याच्या कालावधीमध्ये आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत वल्लभशेठसाठी हे आम्ही कायम करत राहणार आहे एवढा हा माझा मानस आहे एकच गोष्ट सांगतो एम आय टी कॉलेज आहेत डॉक्टर साहेब एम आय टी कॉलेज पॉलिटिकल गव्हर्नन्सचा एक कोर्स आहे त्या पॉलिटिकल गव्हर्नन्सच्या कोर्स राजकारणामध्ये ज्यांनी उत्तम कामगिरी केली आहे अशांचं मार्गदर्शनाचं लेक्चर सुद्धा आयोजित केले जायचे आणि मग देशाचे अनेक मंत्री राज्यामध्ये अनेक प्रदीर्घ काळ ज्यांनी नेतृत्व केले त्यांचं प्रशासनातले अधिकारी जे असेल त्यांचं पण वल्लभ शेठ साहेबांची त्यांनी निवड केली त्याला विचारण्यात आलं की, की तुम्ही का निवड केली त्यांची अशा अनेक आमदार आहेत त्यांच्यापेक्षा जास्त टर्मचे आमदार आहेत पण त्या एमआयटी कॉलेजने असं सांगितलं की हा जो नेता आहे याच्याकडे कुठली मोठी संस्था नाही सहकार क्षेत्राचं स्वतःच्या केंद्रित असणारं कुठलं जाळं नाही फक्त संघटनेच्या जीवावर सातत्याने निवडणुकीला सामोरे जाणं आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं यश प्राप्त करणं ही संघटना या माणसाने कशी जवळ ठेवलेली आहे याचं मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही त्यांना इथं बोलवलेलं आहे वल्लभशेठ बेंक्या साहेबांची जी ताकद होती माणसं जोडायची आणि माणसं कशा पद्धतीने जोडायची आणि त्यांच्या मागं कशी ताकद लावायची ही त्यांच्या आयुष्यामधली ही खूप मोठी शिदोरी आम्हाला पेलवलक नाही माहीत नाही पण ते पुढे नेण्याची निश्चित प्रकारे आम्ही सगळेजण काम करू अनेक मान्यवर इथं आहेत डॉक्टर किरण लामटीत आहेत कंद आहेत अनेक आहेत दादा पाटील फराडे आहेत देवेंद्र शेठ शाह होते असे अनेक माझे माझे आमदार इथं मोठ्या संख्येने उभे स्थित बाळासाहेब दांगटे सत्यशील मागेशी येऊन गेले देवराम शेठ लांडे आहेत अलकता आहेत उज्वलता आहेत असे सर्व महिलांमध्ये आमचे राजेशेखाई बोरकर आहेत बेनके साहेबांच्या बरोबर काम आमचे फिरोजबाई पठाण आहेत पण वेळेअभावी जरी त्यांना संधी नसली तरी मिळाली नाही नसली तरी तुम्ही इथं आलात हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे मी इथं उपस्थित प्रत्येकाला विनंती करतो की आपण सर्वांनी अन्नप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये अन्नप्रसाद घेतले म्हणजेच वल्लभशेठ बेनके साहेबांच्या प्रती आपण आदरांजली अर्पण असं होईल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर तालुका आमचा बेनके परिवार यांच्या वतीने आपलं सर्वांच ऋण निर्देश करतो आणि त्याचबरोबर हे जे दोन व्यक्ती आहेत अनिल पाटील आणि अविनाश इंगवले यांनी गेले दहा वर्ष साहेब आजारी असताना त्यांचं केअरटेकर म्हणून खूप सेवा केली आणि साहेब गेल्यानंतर आम्हाला आता इथंच राहायचंय इतके ढाय मोकून रडले भावासारखे आमच्यावरती राहिले त्यांचं नामोल्लेख मला इथं करावासा वाटला आणि अजून बऱ्याच गोष्टी येत नंतर त्याच्याबद्दल उहप करेलच पण आपण सर्वजण आलं इथं मी आपण सर्वांचा ऋण व्यक्त करतो आणि आमचे ग्रामस्थ युवरे बुद्रुक बोरवाडी कैलासनगर सहकार नगर तेजेवाडी युवरे खोर्द ठिकेकरवाडी यांनी या ये सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलं त्यांचंही मनपूर्वक आभार धन्यवाद ओम शांत धन्यवाद यानंतर आपण सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे पाच हजार रुपये सर्व सा अर्पण करण्यासाठी सन्मानिशांळी आपल्याला विनंती आपण पुढे यायचं